प्रभाग क्रमांक 4 मधील वीर फकीरा चौक ते आर्य समाज मंदिर इथं रस्ते डांबरीकरण कामाचा थाटात शुभारंभ करण्यात आला.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 4च्या माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून वीर फकीरा चौक ते आर्य समाज मंदिर कस्तुरबा मार्केट इथं रस्ते डांबरीकरण कामाचा शुभारंभ भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक विनायक विटकर, भाजपचे राजकुमार काकडे, अजित गायकवाड, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, डॉक्टर कासलीवाल, डॉक्टर हरकुट कवठे, बुद्ध राष्ट्र प्रतिष्ठानचे अजित गाडेकर, अभिजित कांबळे, संजय गवळी, दिलीप फडतरे, आतिश वसमनी, प्रज्वल बनसोडे, ऋषी लोखंडे, आरोग्य निरीक्षक राहुल मस्के, अरुण मामा यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी सुधारणा योजनेअंतर्गत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 4च्या माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या प्रयत्नातून वीर फकीरा चौक ते कस्तुरबा मार्केट दरम्यान 18 लाखांच्या रस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आल्याची माहिती भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी दिली.
च्या आर्य समाज मंदिर या ठिकाणी आमदार विजय देशमुख मालक यांच्या निधीतून 27 लाखाचा रस्ता आमदार विजय देशमुख मालक यांच्या प्रयत्नातनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा निधीतून या ठिकाणी मंजूर होऊन रस्त्याचं काम सुरू होत आहे. या रस्त्यासाठी या भागातले सर्व नागरिक यांनी सातत्याने प्रयत्न केलेत. या भागातले नगरसेविका वंदनाताई, या भागातले नगरसेवक विनायक भाऊ असतील, काकडे काकू असतील, या तिन्ही नगरसेवकांनी आमदार विजय देशमुख मालक यांच्याकडे पाठपुरावा करून हा रस्ता मंजूर करून घेतला. आणि मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्ता नसल्यामुळं नागरिकांना हाल होत होतं, पण आज सर्वजण समाधानी आहेत की या ठिकाणी एक अतिशय चांगला रस्ता आणि मोठ्या निधीचा रस्ता या ठिकाणी होत आहे.
मालक, हा रोड माझ्या मते 30 ते 40 वर्षापासून हा रोड कधीच झाला नाही. मला 40 वर्ष हा रोड कधीच नाही, त्यामुळे डॉक्टरांनाही ती सारखं त्रास, ह्या रोडमुळं पेशंटलाही ती त्रास होत होता. परंतु आज आदरणीय मालकांच्या निधीमुळे हा रोड होत आहे. त्यामुळं मी शहर उत्तरमध्ये सर्वात जास्त जे कामं कुठल्या प्रभागात झाले असतील ते प्रभाग 4मध्ये झालेत असे आम्ही मालकांमुळे ठामपणे सांगू शकतो. आणि कोणती कामं राहिली असतील ते देखील आम्ही मालकांकडून पूर्ण करून घेऊ, एवढंच या प्रसंगी बोलतो.
या प्रसंगी प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिक, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.